दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. मोर या पक्षीला भारत सरकारने सव्वीस जानेवारी एकोणीसशे त्रेसष्ट रोजी राष्ट्रीय पक्षी म्हणून घोषित केले होते. आपल्या या राष्ट्रीय पक्षी पाच मोरांची कामठी तालुक्यातील खैरी गावात संशयास्पद मृत्यू झालेली आहे. याबद्दल वन विभागद्वारे खैरी ग्रामपंचायत येथे कोणत्याही प्रकारची सूचना न देता संशयास्पद आणि अपमानजनक राष्ट्रीय पक्षी मोरांचे अंतिम संस्कार करण्यात आले. हा एक गंभीर तपासाचा विषय आहे, कारण याआधी एक महिन्यापूर्वी पारशिवनी तालुका अंतर्गत कन्हान सत्रापूर येथे एक वाघ मागील एक महिन्यापासून गावात शिरून पाळतू जनावरांचा शिकार करीत होता. या वाघाला पकडण्यात वन विभाग पूर्णपणे नाकाम साबित होत होते. त्यानंतर काहीच दिवसांनी अचानक तो तरुण वाघ एका शेतात मृत अवस्थेत आढळला. यावर सुद्धा कोणत्याही प्रकारचे तपास न करता वन विभागाद्वारे त्याची तपास बंद करण्यात आले. त्या वाघाच्या मृत्यूचे स्पष्ट कारण आतापर्यंत अज्ञात आहे. एक राष्ट्रीय प्राणी वाघाची संशयास्पद मृत्यूनंतर एका महिन्यातच राष्ट्रीय पक्षी पाच मोरांची संशयास्पद मृत्यू होणे आणि या राष्ट्रीय पक्षींचा संशयास्पद आणि अपमानजनक अंत्यसंस्कार करणे हे एक गंभीर तपासाचे विषय बनलेले आहे. Public to P M news twenty four चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत कामठी तालुक्यातील खैरी गावात. खैरी गावात एक धक्काजनक बाब घडलेली आहे. अठरा जानेवारीला इथे खैरी गावात पाच मोरांचा मृत्यू घडलेला आहे आणि येथील ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, कर्मचारी कोणालाच इथे माहिती देण्यात नाही आली आहे आणि त्यांचं अंतिम संस्कार करण्यात आलेला आहे. याबद्दल आपण अधिक माहिती घेऊया ग्रामपंचायत खैरीच्या सरपंच योगिता धांडे यांच्याशी. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, आपल्या इथे अठरा जानेवारीला मोर पाच मोरांची मृत्यू घडलेली आहे, याबद्दल आपल्याला काय माहिती होती?
नमस्कार, मी ग्रामपंचायत खैरी इथली सरपंच योगिता धांडे बोलत आहे. माझ ते पाच मोरांचा जो मृत्यू झाला आहे त्याबद्दल ग्रामपंचायतला कोणतीही माहिती न दिली आणि इव्हन सरपंचांनाही काहीही क- कळवण्यात नाही आलं. त्यांना वन विभागवाल्यांना परस्पर ते माहीत झालं आणि ते परस्पर येऊन त्याचं ते मोरांचं मोर त्यांनी अ, त्यातले स- तीन मादा होती आणि दोन नर होते. तर त्या मोरांना त्यांनी परस्पर तिथे जाळून एक बेशुद्ध होता तर त्याला घेऊन गेले ते आणि त्यांना पाच मोरांना अ, चार मोरांना तिथेच त्यांनी अ, जाळण्यात आलं. पण मला याची काहीच माहिती नाही.
पण मॅडम, जे अंतिम संस्कार जे करण्यात आलं तर त्यावेळेस तिथं आपल्या ग्रामपंचायतमधून कोणी कर्मचारी, अधिकारी किंवा आपण स्वतः तिथे हजर होते का? आणि त्यांची कशा म्हणजे कसे अंतिम संस्कार जे सन्मानाने करावे लागते ते अशा प्रकारे पूर्ण सन्मानाने करण्यात आली आहे का?
त्यांनी ग्रामपंचायतला कोणतीही सूचना दिली नाही आणि अ, आम्हाला काहीच माहीत नाही. अ, ते आले तरी आम्हाला त्यांनी सांगितलं नाही. आणि अ, मोर हा आपला राष्ट्रीय पक्षी आहे. त्यांचा अंतिम संस्कार करताना त्यांना तिरंगा झेंड्यात गुंडाळून त्यांना माती देण्यात येते, पण यांनी ते जाळलं आणि यांनी हे परस्पर केलं आहे. त्याची कोणतीही कल्पना सरपंच या ग्रामपंचायतला दिली नाही.
हे आपलं म्हणणं असं आहे की आपल्याला कोणालाच काहीच माहिती देण्यात नाही आली आणि त्यांनी हे केलं आहे. तर तिथे अधिकारीवर कोणाला याच्याबद्दल थोडीशी माहिती आहे आपल्याला की तिथे कोणते अधिकारी वगैरे आले होते?
कोणते अधिकारी आले होते तेही मला माहीत नाही, कारण की मला दिलीच नाही त्यांनी सूचना, मला सांगितलंच नाही, तर मला माहीत नाही ते. आता ते मला योगेश भाऊंनी जेव्हा फोन केला मला तेव्हा माहीत झालं की ते अशी घटना घडली आहे म्हणून. तर मी केला होता त्यांना फोन, फॉरेस्ट डिपार्टमेंटवाल्यांना फॉरेस्ट डिपार्टमेंटवाल्यांना फोन केला होता.
कोणाला फोन केला होता? फॉरेस्ट डिपार्टमेंट कोणत्या अधिकारीला आपण फोन केला होता?
अं, सारिका वैरागडे मॅडमना केला होता मी फोन त्यांना की बा तुम्ही गावात आले ना, घटना घडली, पण तुम्ही ग्रामपंचायतला कोणतीही सूचना दिली नाही. तर अ, ते म्हणे की मी अ, काय उत्तर द्यायचं तर मी देईन.
यांचं म्हणणं असं आहे सरपंच मॅडमचं की सारिका वैरागडे फॉरेस्ट अधिकारी यांना यांनी जेव्हा माहिती दिली यांना कळल्यावर तर त्यांचं म्हणणं असं आलं की जे काही घडलं आहे, जे काही आम्ही केलं तर त्याचं उत्तर मी देईल. हे अशा प्रकारे एक म्हणजे आपल्या राष्ट्रीय पक्षीचा एक अपमानजनित इथे अंतिम संस्कार करण्यात आलेला आहे फॉरेस्ट विभाग अधिकारी सारिका वैरागडे यांच्याद्वारे. ही एक खूप धक्काजनक बातमी आहे. याबद्दल आणखी आपण माहिती घेऊया, येथील ग्रामपंचायत सदस्य यांच्याशी घेऊया आपण. नमस्कार दादा.
नमस्कार.
इथे जे अठरा जानेवारीला मोरांचं हे झालेलं आहे, मोरांची पाच मोरांची मृत्यू झालेली आहे, याबद्दल आपल्याला काही माहिती होती? इथे जे अधिकारी वगैरे आले म्हणतात आहे फॉरेस्ट अधिकारी मॅडम आता सांगत आहे फॉरेस्ट अधिकारी मॅडम वगैरे आल्या होत्या, तर त्याबद्दल आपल्याला माहिती आहे, आपण तिथे होते?
अ, ही बाब माझ्या अठरा तारखेला साडे अकराच्या दरम्यान अ, शनिवार दिवशी माझ्या गावातील सर्पमित्र यांनी मला फोनद्वारे कळवली. तेव्हा मी एका बँकेच्या कामानिमित्त नागपूरला उपस्थित होतो. मी तिथे येऊ शकलो नाही, परंतु मी माझे कर्तव्य म्हणून मी फॉरेस्टच्या एका अ, म, व्यक्तीला फोन करून जे आमचे ते अ, मागं माकडं पकडायला आले होते त्यांचा एक नंबर माझ्याकडे होता. त्यांना मी ही बाब कळवली आणि त्यांना सांगितलं की तुमचे जे काही कर्तव्य कर्तव्य आहे ते तुम्ही त्या अ, परिसरात जाऊन तुमचे कर्तव्य बजवा. तर ते लोक तिथे येऊन त्यांनी त्याची काही सहनिशा केली, अ, येऊन गेले म्हणून तसं त्या अ, माझ्या इथल्या सर्पमित्रांनी कळवलं आणि मला आणि सांगितले का इथले सर्व पंक्षी एक एक जिवंत होता तो पक्षी आणि मृत असलेले पाच पक्षी यांचे काही पोस्टमार्टम करून त्यांनी त्यांचे काही सॅम्पल्स वगैरे हे घेऊन गेले, एवढंच त्यांनी मला कळवलं. त्यानंतर त्या त्यानंतर त्यांनी कुठल्याही प्रकारची माहिती आम्हाला किंवा आमच्या ग्रामपंचायतीला पुरवलेली नाही.